विकसित भारत संकल्प यात्रेचं धुळे जिल्ह्यातल्या सरवड इथल्या ग्रामस्थांनी जोरदार स्वागत केलं. कार्यक्रमस्थळी आयोजित आरोग्य शिबिरात सिकलसेल तपासणी, क्षयरोग तपासणी अंतर्गत नागरिकांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. उपस्थितांना आयुष्यमान भारत योजनेची माहिती तसंच उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. तसंच कृषी विभागाच्या वतीनं अत्याधुनिक ड्रोन तंत्रज्ञानाची माहिती देत प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. यावेळी मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले.
प्रधानमंत्री योजना या घरकुल मिळालं आहे. माझं पहिले मातीचं घर होतं, पण आता एकदम छान झालं. ते योजना ते माझे लाभ घेतला मी. मला 1.5 लाख मिळाले. काही बाकीचे माझी लोन घेतली, त्याच्यात मी स्लॅबचं घर बांधलं.
त्या मातृत्व योजनेमार्फत आम्हाला 5,000चा लाभ भेटणार. त्या लाभामध्ये आम्ही पहिल्या सुरुवातीला आम्हाला 3 टप्प्याने ते 5,000 रुपये भेटतात. तर पहिल्या टप्प्याला ज्या 1,000 रुपये पडलं त्याच्याने मी स्वतःसाठी वापर केला, सोनोग्राफीसाठी वापर केला. दुसऱ्या टप्प्याला 2,000 भेटले, त्या 2,000ने मी स्वतःसाठी पोषक आहार घेतला. नंतर डिलिव्हरी नंतर तिसऱ्या महिन्याला जेव्हा 3 महिन्याचा जेव्हा माझा मुलगा झाला तेव्हा माझ्या मुलासाठी काही आवश्यक वस्तू का मच्छरदाणी वगैरे काही सॅनिटायझर वगैरे ते मी विकत घेतलेले. त्यामुळे आम्हाला या मातृ योजनेमुळे आम्हाला खूप लाभार्थींना खूप लाभ झालेला आहे. माझ्यासारख्या खूप महिलांना व गरजू ज्या आहेत त्यांना खूप सारा लाभ या योजनेमार्फत भेटलेला आहे.